नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत आपले हात. माणसासारखे हात एकाही प्राण्याला नाहीत. संस्कृतीचा इतिहास घडला तो माणसाच्या दोन हातांमुळे. अन्य प्राण्यांना असे हात नाहीत, त्यामुळे प्रयत्नाने भाग्योदय साधणे त्यांना शक्य होत नाही. पाषाणाची मूर्ती व धरतीची शेती करता येते ती हातांमुळे. सारी पाकनिपुणता आढळते ती हातांच्या ठाई. नैवेद्याची निर्मिती आणि देवाची आरती शक्य होते ती हातांमुळे. माणसाने जे जे केले ते त्याच्या हाताने. माणसाचे हे हात सद्बुद्धीच्या आज्ञेने चालतात तेव्हा ते प्रतिसृष्टीची निर्मिती करू शकतात. पण या हातांना वेड लागते तेव्हा ते मोडतोड करतात. हात उभारण्यासाठी असतात, उगारण्यासाठी नसतात, असे बाबा आमटे म्हणतात. त्यांनी स्वतः रानावनात निर्माण केलेले नंदनवन, अण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धीचा केलेला पालट हे निश्चयाचे बळ केवळ हातांमुळे प्रकट होऊ शकले. महात्मा गांधींची ही खंत होती की आजच्या शिक्षण पद्धतीत हातांची दखल घेतली जात नाही. उत्तरपत्रिका आणि स्वाध्याय यांच्या लेखनापलीकडे हातांना काम नाही, संधी नाही. माणूस शिकत राहतो पण त्याचे हात अडाणी राहतात, त्याला काहीच करता येत नाही. करणे या प्रक्रियेला त्याच्या शब्दकोशात स्थान नाही. आडमुठेपणा म्हणजे हातांची संस्कृतीहीनता. निसर्ग हा प्रकृतीचा दाता आहे, पण संस्कृतीचा निर्माता नाही. माणसाचे हात प्रकृतीला संस्कृतीचा साज चढवितात. या हातांना नित्य नवा दिस जागृतीचा पाहता आला पाहिजे. विनोबा भावे यांना एक विद्याविभूषित पंडित भेटले. त्यांनी आपल्या देशात विद्वानांना वाव नाही अशी हळहळ व्यक्त केली. या विद्वानाच्या मनावरचे विषण्णतेचे पटल दूर व्हावे म्हणून विनोबाजींनी त्याची विचारपूस केली. नंतर विनोबाजींनी विचारले, तुम्हाला भूक तर लागते पण स्वयंपाक करता येतो का? अंगावरचे वस्त्र विणता येते का? पायीची वहाण सांधता येते का? शेत नांगरता येते का? पुस्तकांची छपाई करता येते का? चालत्या मोटारीत बसता येते पण बंद पडलेल्या मोटारीची किरकोळ दुरुस्ती तरी करता येते का? जगण्यासाठी जे जे लागते त्याचे आणि तुमचे कधीच नाते जडले नाही. अशा स्थितीत सुखाने जगणे किंवा जगण्याचे सुख अनुभवणे कसे शक्य आहे? तुम्ही सुखाच्या मागे लागलात पण सुखाचा मार्ग विसरलात. आपण जगातील वस्तू वापरतो आणि संपवितो, पण नव्या वस्तूंच्या निर्मितीचा प्रयत्न करीत नाही. नवनिर्मिती व सृजन याशिवाय सुखाचा लाभ घडूच शकणार नाही. सृजनाचे सूक्त लिहिणे हे आपल्याच हाती आहे. सकाळी उठल्यावर करदर्शन घ्यावे असा एक संकेत आहे. माणसाचे कराग्र हेच लक्ष्मीचे निवासस्थान आहे अशा आशयाचे एक सुभाषित आहे.
आपल्या हातून घडणारी आपल्या हातांची उपेक्षा थांबल्याशिवाय आपल्या अपेक्षांची पूर्तता घडणार कशी? धन्यवाद.